आमच्या घरी भरली वांग्याची रेसिपी कशी बनवली जाते त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत स्टेप बाय स्टेप शेअर करणार आहे. मसाला कोणता वापरला जातो, वाटण कशा पद्धतीने तयार केले जाते, डिटेल रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण वाटण पाहून घेऊया. तर वाटणामध्ये इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण पाकळ्या, आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. यातलं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला कितपत थिक आणि पातळ ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार करून घ्यायचे. आता आपण सगळ्यात अगोदर मसाला परतवून घेऊया. तर गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण एक चमचाभर तेल गरम करून घेतले. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर सुक्या खोबऱ्याचे जे काप आहेत ते परतवून घ्यायचे आहेत. तर जास्त खोबरं इथे मी काळं करणार नाहीये, इतपत कलर चेंज झाला की आता हे आपल्याला काढून घ्यायचे. तर दोन तीन मिनटं मी साईडलाच ठेवून देते, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निथळून जाईल. आता त्याच तव्यामध्ये मी आणखी थोडंसं तेल घालून घेतले आणि लसूण पाकळ्या आणि कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला वाटणामध्ये कांदा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. कांदा देखील मी जास्त गोल्डन करणार नाहीये, थोडाफार सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. जास्त जर आपण काळा होईपर्यंत परतवून घेतलं तर आपलं वाटण जे आहे ते काळं होतं आणि ग्रेव्ही देखील काळी होते, त्यामुळे जास्त काळं मी करणार नाहीये. तर आता हे बऱ्यापैकी परतवून झालं. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं जर गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर थिकच ठेवायचे वाटण करताना, कारण की आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर इतपत थिक झाल्याच्या नंतर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आवडीनुसार त्यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ती दाटसर होण्यासाठी मदत होते. आता यामध्ये तुमचे मसाले जे कोणते असतील, म्हणजे हळद, तिखट आणि तुमच्या घरी जो मसाला वापरत असतील तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे तिखट न वापरता नंतरच गरम मसाल्याचा वापर करणार आहे, त्यामुळे मसाल्यामध्ये मी घालून घेतलेलं नाही आहे. आता छान मिक्स करून घेतलं आहे आणि साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आता इथे मी वांगी घेतलेली आहे, ती आपल्याला कट करून घ्यायची आहेत. इथे तुम्ही कोणतीही वांगी घेऊ शकता. मी साधारण या पद्धतीची वांगी घेतलेली आहे. याची देठं आपल्याला थोडीफार कट करून घ्यायची आहेत आणि मधोमध चिरा लावून पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे, म्हणजे ती काळी पडणार नाही. तर मसाला देखील आपला छान मिक्स करून झालेला आहे.
मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये तुमच्या घरातला जो कोणता तिखट मसाला तुम्ही वापरत असाल तो वाटणामध्ये वापरून छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हा मसाला आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर जितपत तुम्हाला शक्य असेल तेवढं यामध्ये स्टफिंग करून घ्यायचे. तर छानपैकी वांगे भरून झाले की याच पद्धतीने सगळी वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत. तरी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मी सगळी वांगी भरून घेतलेत आणि साईडला ठेवून दिलेली आहे. आणि सोबत जे वाटण राहिलेलं आहे ते आपल्याला ग्रेव्हीसाठी उपयोगी पडणार आहे. तर आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे आणि एक कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं छान मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी सॉफ्ट झाला की यामध्ये आता एक टोमॅटो हा देखील मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला तुम्हाला इथे कांदा आणि टोमॅटो जर वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल, डायरेक्ट तसेही तुम्ही इथे ग्रेव्ही करून घेऊ शकता. आता दोन तीन मिनटं परतवून झालं की यामध्ये आपण जी वांगी स्टफ करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि सोबतच जो मसाला आपण तयार केलेला शिल्लक राहिलेला होता तो देखील घालून घ्यायचा आहे. तर हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं तेलामध्ये वांगी परतवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. तर मी सुकी करणार आहे त्यामुळे फक्त वांगी शिजण्यापुरतंच यामध्ये पाणी घालून घेतेय. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी घालून घेतलंय आणि आता आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहे. तर इथे वांगी बऱ्यापैकी शिजल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा चमचाभर गरम मसाला घालून घेतेय. मी फक्त सर्वात शेवटी गरम मसाल्याचा वापर करते, त्यामुळे मी स्टार्टिंगला वाटणामध्ये मसाला ॲड केलेला नव्हता. तर आता गरम मसाला घालून झाल्याच्या नंतर दोन तीन मिनटं उकळी काढायची आणि नंतर गॅस बंद करून गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता ती आणखीनच थिक होते, त्यामुळे इतपतच मी ग्रेव्ही ठेवलेली आहे. तर ही भाजी चपाती, भाकरी कशासोबतही खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. तर आजची ही मसाल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.